तासगाव नगरपालिकेच्या आजच्या विशेष सभेत संपूर्ण शहरात दारूबंदी तसेच दारू दुकाने व बिअर बार यास बिअर बारसाठी नगरपालिकेकडून ना हरकत प्रमाणपत्र न देण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. अशा प्रकारे ठराव करणारी भाजपची सत्ता असलेली तासगाव नगरपालिका ही महाराष्ट्रातील पहिलीच नगरपालिका आहे. सदर प्रकारचा ठराव मंजूर केल्याबद्दल नागरिकातून आनंद व्यक्त होत आहे. महावीर कुत्ते, सांगली प्रतिनिधी.
आज तासगाव नगरपालिकेमध्ये दारूबंदीसाठी जो ठराव करण्यात आला त्या ठरावाला आम्ही सर्व नगरसेवकांनी त्या ठरावाची मागणी करून राष्ट्रवादीच्या वतीने त्या ठरावाबद्दल मागणी करून हा ठराव पार पाडण्यास घेण्यास भाग पाडलं व या ठरावाला सर्वानुमते आम्ही मान्यता दिली. जसं दारूबंदीचा ठराव घ्यावा तसाच मकड्या मटक्याचाही ठराव घ्यावा व त्या संबंधित घरावर त्या दुकानावर नगरपालिकेने कडक कारवाई करावी व चाललेला मटका हाही बंद करावा अशी आम्ही अध्यक्षांना मागणी केलेली आहे. येत्या काही दिवसात ती मागणी आम्ही पूर्णत्वालाच आणू, त्यांच्याकडून ते पूर्णच करून घेऊ अशी आम्ही ग्वाही देतो.
माननीय खासदार संजय काकाच्या आदेशानुसार तासगाव नगरपालिकेमध्ये आज एक विशेष सभा झाली आणि त्या विशेष सभेमध्ये दारूबंदीचा एक ऐतिहासिक निर्णय आम्ही तासगाव नगरपालिकेमध्ये घेतलेला आहे. इथून पुढे कोणत्याही परिस्थितीमध्ये तासगावमध्ये नवीन दारू परवानगी, दारूचे नाहरकत दाखले, रिन्युएशन्स केली जाणार नाहीत, असा ठराव तासगाव नगरपालिकेमध्ये सर्वानुमते आजच्या या विशेष सभेमध्ये मंजूर करण्यात आला.